नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. न्यायालयाच्या निकालावर पुनर्विचार याचिका, ॲडव्होकेट राहुल कदम यांची माहिती, अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळे राज्यभरातील लाखो शिक्षकांची झोप उडाली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक खाजगी शाळेतील शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल समजून घेण्यासाठी पुण्यात महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने चर्चासत्रे आयोजन करण्यात आले. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे दिग्गज वकील ॲडव्होकेट राहुल कदम यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल समजावून सांगितला. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य मान्यता खाजगी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ पुणे जिल्हा शाखेच्या वतीने नुकताच मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेला टीईटी बाबतच्या निकालाबाबत चर्चासत्रे आयोजन आरसीएम गुजराती शाळा पुणे येथे करण्यात आले. या प्रसंगी शिक्षकांना नेहमीच मदत आणि मार्गदर्शक करणारे, त्यांना न्याय मिळवून देणारे अभ्यासू व निष्णात मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट कदम यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल समजून सांगितला. ॲडव्होकेट कदम म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कोणीही काहीही करता येणार नाही, मात्र शेवटचा एक आशेचा किरण म्हणून आपण पुनर्विचार याचिका दाखल करू शकतो. या याचिकेद्वारे दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टीईटी परीक्षेतून वगळण्यात यावे अशी मागणी करण्यात येणार आहे. मात्र निकाल काय येईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे शिक्षकांनी गाफील न राहता टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत. टीईटी बाबत उच्च व सर्वोच्च न्यायालयांनी निकालातील निरीक्षणे ॲडव्होकेट कदम यांनी समजून सांगितली. तसेच सर्व शिक्षकांनी त्यांना आपल्या मनात असलेले टीईटी बाबतचे प्रश्न आणि शंका विचारल्या, त्याबाबतही कदम साहेबांनी सखोल मार्गदर्शन केले.